Ovarian cyst म्हणजे सोप्या भाषेमध्ये पाण्याने भरलेली गाठ. म्हणजे छोटा बलून कसा असतो पाण्याचा, तशा पद्धतीचे छोटे सिस्ट हे ओव्हरीमध्ये डेव्हलप होऊ शकतात. त्याला आपण ओव्हेरियन सिस्ट असं म्हणतो. ओव्हेरियन सिस्ट बनण्याची अनेक कारणं आपल्याला सांगता येतात. सगळ्यात कॉमन कारण म्हणजे त्याला आम्ही फॉलिक्युलर सिस्ट म्हणतो मेडिकल भाषेमध्ये. म्हणजे काय होतं, जेव्हा पिरियड्सच्या दरम्यान आपल्याला हे माहिती आहे की एका बीजांडामध्ये एक एग तयार होतं, ते मोठं मोठं होतं आणि ते फुटून 14व्या ते 16व्या दिवशी ओव्ह्युलेशन होतं. ओव्ह्युलेशन म्हणजे एग तयार होऊन फुटण्याची प्रक्रिया. कधी त्या दरम्यान ते एग फुटून गेल्यानंतर म्हणा किंवा एग न फुटता त्याच्यामध्ये पाणी भरतं आणि त्याचं सिस्ट तयार होतं. तर हे सिस्ट कॉमनली कुठल्याही मुलीला कुठल्याही पिरियडमध्ये होऊ शकतं. ही फॉलिक्युलर सिस्ट तशीच राहतात आणि पिरियड पुढचा जेव्हा येतो तेव्हा ही विरघळून जातात, त्याला आम्ही फॉलिक्युलर सिस्ट म्हणतो. तर ह्या सिस्टला खरं तर काहीच करायची गरज नसते, आपोआप ती सिस्ट येतात, पुढच्या पिरियड नंतर विरघळून जातात. दुसरं कॉमन कारण म्हणजे साधारण आपण म्हटलं तर डर्मॉइड सिस्ट नावाचं एक सिस्ट खूप कॉमनली बघितलं जातं. साधारण 20 ते 40 वयोगटाच्या स्त्रियांमध्ये ही सिस्ट खूप कॉमनली दिसतात. ही जर्म सेल्स पासून बनलेली असतात. म्हणजे काय, तर जर्म सेल्स ह्या बेसिक सेल्स असतात आपल्या शरीरामधल्या, ओव्हरीमधल्या, की ज्याच्यामधनं इतर कुठल्याही ऑर्गनचे सेल्स तयार होऊ शकतात. म्हणजे उदाहरणार्थ केस, म्हणजे जर्म सेल्स ह्या बेसिक सेल्स, त्याच्यापासून केस तयार होतात, त्याच्यापासून दात तयार होतात वगैरे, अशा पद्धतीची ती सेल्स असतात. तर त्या सेल्सपासनं ओव्हरीमध्ये ही सिस्ट तयार होऊ शकतात. ही मोस्टली बिनाईन असतात. बिनाईन म्हणजे कॅन्सरचा त्याचा काही संबंध नसतो. खूप रेअर केसेसमध्ये त्याच्यातही कॅन्सर डेव्हलप होऊ शकतो. तर अशा पद्धतीची ही डर्मॉइड सिस्ट असतात. तिसरं कॉमन कारण म्हणजे एंडोमेट्रिओसिस. आपण जर ऐकलं असेल, एंडोमेट्रिओसिस नावाचा जो आजार असतो, ज्याच्यामध्ये आपल्या गर्भाशयाचं आतलं जे लाइनिंग असतं, आतलं आवरण असतं, त्याच्या पेशी, म्हणजे ज्या दर पिरियडच्या वेळेला ज्या पेशींमधनं ब्लिडिंग होत असतं, तर त्या पेशी गर्भाशयाबरोबरच इतर काही ठिकाणी आढळू शकतात, जसं की गर्भाशयाचे मसल्स, स्नायू किंवा ओव्हरी किंवा फॅलोपियन ट्यूब किंवा अशा इतर अनेक ठिकाणी त्या सेल्स आपल्याला आढळू शकतात आणि त्याची ती सिस्ट तयार होतात ओव्हरीमध्ये. म्हणजे जसं जसं पिरियडच्या वेळेला ब्लिडिंग होतं तसं त्या सेल्समध्ये सुद्धा ब्लिडिंग होतं आणि ते कलेक्टेड राहतं आणि त्याचं सिस्ट तयार होतं. मग अशा केसमध्ये त्याला ब्लड स्टेन्ड डिस्चार्ज असतो त्याच्यामध्ये आणि त्याला आम्ही चॉकलेट सिस्ट म्हणतो. म्हणजे ते कलेक्टेड राहिल्यावरती चॉकलेट कलरचा तो फ्लुइड त्याच्यामध्ये असतं. दुसरं कॉमन कारण म्हणजे तुम्ही जर ऐकलं असेल तर पॉलिसिस्टिक ओव्हरीज. खरं तर पॉलिसिस्टिक ओव्हरी आणि ओव्हेरियन सिस्ट ह्या दोन खरं तर वेगळ्या एंटिटीज आहेत. पण अनेक लोकांना हा प्रश्न असतो की पॉलिसिस्टिक ओव्हरीज म्हणजे ओव्हरीला सिस्ट झालं का? सिस्ट होतात, पण ती अत्यंत छोटी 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 सिस्ट असतात. ओव्हरीमध्ये अशी अगदी म्हणजे 1 सेंटीमीटर एवढा पण त्याचा आकार नसतो. छोटी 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 सिस्ट तयार होतात ओव्हरीमध्ये. त्यामुळे ओव्हरीचा आकार थोडासा जाड होतो आणि त्यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्स क्रिएट केला जातो आणि त्या हॉर्मोनच्या असंतुलनामुळे पिरियड्सवर परिणाम होणं आणि इतर सिम्पटम येऊ शकतात. कुठल्या टाईपचं ते सिस्ट आहे त्याच्यावरती त्याचे सिम्पटम्स ठरतात. फॉलिक्युलर सिस्ट जी पिरियड्सच्या मध्ये तयार होतात. दुसऱ्या बाजूला आपण विचार केला तर एंडोमेट्रिओटिक सिस्ट किंवा अशी जी सिस्ट असतात त्यामध्ये काय होतं, पिरियड्सच्या वेळेला पोटात दुखणं किंवा पिरियड्स झाल्यानंतरही बराच काळ दुखत राहणं पोटामध्ये, असे सिम्पटम्स येऊ शकतात. खूप मोठं जर ते सिस्ट झालं, खूप मोठ्या प्रमाणात ते वाढलं तर कधी कधी कुठल्या तरी एका साईडला ओटीपोटामध्ये दुखणं असं होऊ शकतं. त्याच्यामुळे जर काही हॉर्मोनल इम्बॅलन्स झाला, हॉर्मोनल असंतुलन तयार झालं तर त्याच्यामुळे पिरियड्स पुढे मागे होणं किंवा पिरियड्सच्या आधीमध्ये सुद्धा ब्लिडिंगचा त्रास होणं असे सिम्पटम्स आपल्याला कॉमनली ओव्हेरियन सिस्टमुळे होऊ शकतात. पॉलिसिस्टिक ओव्हरीज जी एंटिटी मी मगाशी बोलले तर त्याच्यामध्ये इरेग्युलर पिरियड्स होणं किंवा फेशियल हेअर ग्रोथ, पिंपल्स यायला सुरुवात होते, डोक्यावरचे केस गळायला सुरुवात होते, वेट गेन व्हायला सुरुवात होते, वजन वाढायला सुरुवात होते, असेही सिम्पटम्स त्याच्यामुळे निर्माण होऊ शकतात. Ovarian cyst डायग्नोज करायचं ते आपण सोनोग्राफीवरती करतो. सोनोग्राफी आपण युजली आपण सांगतो की सोनोग्राफी अशी अधेमध्ये कधी पण नाही करायची. सोनोग्राफी ही पिरियड संपल्या संपल्याच्या 2-4 दिवसात अशी करून घ्यावी. त्याचं मुख्य कारण असं की फॉलिक्युलर सिस्ट मी जसं म्हणलं की ती येतात आणि जातात, तर ती मोस्टली पिरियड नंतर विरघळून जातात. ती जर मध्य पिरियडच्या मध्ये केली तर मग आपण उगाचच कन्फ्युज होत राहतो की ही काय प्रकारचं सिस्ट आहे बुवा. सो सोनोग्राफी ही मेन एक इन्व्हेस्टिगेशन टेक्निक आहे ज्यांनी आपल्याला ओव्हेरियन सिस्टचं डायग्नोसिस होतं. हे ओव्हेरियन सिस्ट कशा प्रकारचं आहे असं जर आपल्याला म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये जर कॅन्सरची काही भीती वाटत असेल, खूप मोठ्या प्रमाणात मोठं आकाराचं जर ते सिस्ट असेल तर काही ब्लड टेस्ट आपल्याला करता येतात ज्यातनं आपल्याला कळू शकतं की यात काही कॅन्सर सदृश चेंजेस आहेत का. सो ब्लड टेस्ट आणि सोनोग्राफी असे मेन मी तुम्हाला दोन हे सजेस्ट करू शकते. सगळ्यात पहिल्यांदा ओव्हेरियन सिस्टचं कारण काय आहे आणि कुठल्या प्रकारचं ती सिस्ट आहे हे बघणं महत्वाचं असतं. जर बिनाईन म्हणजे कॅन्सरची ती गाठ नाहीये हे आपल्याला कळलं तर त्याला त्याच्या आकाराच्या अकॉर्डिंग ट्रीटमेंट देता येते. छोट्या प्रमाणात म्हणजे छोट्या आकाराचं जर ते सिस्ट असेल तर काही प्रकारच्या मेडिकल ट्रीटमेंट्स देऊन, म्हणजे गोळ्या ज्या आपण गर्भनिरोधक गोळ्या म्हणतो, म्हणजे हॉर्मोनच्या त्या गोळ्या असतात, तर त्या गोळ्यांच्या साह्यानं ते सिस्ट विरघळून जात आहेत का हे बघता येतं आपल्याला. तशी ती 3 महिन्याची, 6 महिन्याची अशा पद्धतीची ट्रीटमेंट आपल्याला देता येते. दुसरं, जर आपल्याला हॉर्मोनल पिल्स मधनं फार उपयोग होत नाहीये असं जर वाटलं किंवा ते सिस्ट खूप मोठ्या प्रकारचं आहे, मोठं आहे किंवा एंडोमेट्रियोटिक सिस्ट किंवा अशा पद्धतीचं जर ते आहे असं जर आपल्याला वाटलं तर आपण काही वेगळ्या प्रकारच्या गोळ्या उपलब्ध आहेत ज्या आपल्याला सलग एक 3 महिने, सलग 6 महिने घेता येतात, जेणेकरून त्याचा साईज आपल्याला कमी करता येतो. कॅन्सर सदृश जर ती आपल्याला गाठ वाटत असेल किंवा खूप मोठ्या आकाराची ती गाठ असेल, म्हणजे 10 सेंटीमीटर, 12 सेंटीमीटर अशी मोठी जर ती गाठ असेल तर ती मात्र आपल्याला सर्जरी करून काढावी लागते. सर्जरी करताना त्या गाठीचं कारण काय आहे याच्यावरती ती ओपन सर्जरी करायची म्हणजे लॅप्रोटॉमी करायची का लॅप्रोस्कोपी करायची हे ठरतं. सो अशा केसमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपल्याला त्याच्यावरची ट्रीटमेंट ठरवावी लागते. लॅप्रोस्कोपीनी सुद्धा ओव्हेरियन सिस्ट काढता येतात. लॅप्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीच्या साह्यानं आपण जे म्हणतो तशा पद्धतीने ती काढता येतात. खूप मोठ्या प्रकारची किंवा कॅन्सर सर्जरीज असतील तर ती मात्र ॲबडोमेन ओपन करून करावी लागतात. सो अशा मेडिकल आणि सर्जिकल अशा पद्धतीच्या ट्रीटमेंट्स त्याच्यासाठी अवेलेबल आहेत. अर्थात ह्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत त्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच केलेल्या अत्यंत उत्तम. Ovarian cyst प्रिव्हेंट करायला आपल्याकडे तसं काही नाही, म्हणजे ही कशी त्या ओव्हरीच्या टिश्यूमध्ये डेव्हलप होणारी गोष्ट असते, त्याच्यामुळे कम्प्लिटली ते टाळू आपण कधीच शकत नाही. कधी कधी सारखे सारखे सिस्ट होत असतील तर काही वेळेला आपल्याला काही टॅबलेट्स, म्हणजे आपण ज्या गर्भनिरोधक गोळ्या किंवा काही वेगळ्या प्रकारच्या हॉर्मोनच्या गोळ्या अशा आपण देऊ शकतो, जेणेकरून अशी सिस्ट परत परत येणार नाही अशा पद्धतीनं. एंडोमेट्रिओसिस किंवा असे जे आजार असतात ज्याच्यामध्ये रिकरंटली परत परत ती सिस्ट डेव्हलप होऊच शकतात, अशा केसमध्ये सुद्धा काही प्रकारचे हॉर्मोन्स प्रदीर्घ काळासाठी म्हणजे 3 महिने सलग, 6 महिने सलग किंवा अशा काळासाठी सुद्धा आपल्याला देता येतात, जेणेकरून ती रिकरंट ओव्हेरियन सिस्ट तयार होणार. पण नुसतं म्हणजे lifestyle मॉडिफिकेशन आणि ह्यानी आपल्याला ती खूप प्रिव्हेंट करता येतीलच असं नाही. अर्थात रेग्युलर एक्सरसाइज, डाएट व्यवस्थित ठेवणं आणि ओबेसिटी जर असेल तर वजन कमी करणं, ह्यानी Ovarian Cyst परत परत होणं टाळण्याच्या दृष्टीनं त्याचा उपयोग नक्कीच होऊ शकतो.